अरे आई ते आले. आई आता किती वाजले आई?
आणि चिकण्या चिकण्या परीला, चिकण्या चिकण्या
8 वाजले असते.
साडी तर लय भारी घालून आली आई तू.
परीला आणि चिकण्या चिकण्या परीला, चिकण्या.
चांगली घातली तिने साडी घेतली.
हा अशी ववी गाईली ग बाई, अशी ववी गाईली आणि शिवच्या आजीन ग बाई, शिवच्या आजीन ग बाई.
या काय ब्लॉगमध्ये आज बोलणार नाही आहे, तिला आज मौन व्रत धरलेलं आहे तिने, काही बोलायचं नाही कोणासंगच. तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एक नवीन ब्लॉगमध्ये. मी खेळत आहे गाडी, हे बा बंपी पण खेळत आहे. आता वाजले संध्याकाळचे 8, 7:30, 8 वाजले असते. आता काय झालं, मम्मीच त्यांचा फोन आला. मम्मी ते म्हणले आम्ही येऊ राहिलो. पोरगी आहे ना मला जमूनच द्यायना, नुसती ना गाडी खेळा म्हणती गाडी. हे पहा गाडी, अशी गाडी खेळायची म्हणते नुसती भुर भुर. आणि जर मी का आणि गाडी जर खाली ठेवून दिली का नुसती रडती. तर विषय काय होता, चल आतमध्ये चल बाळा, चल भुर आतमध्ये आली. तर मम्मी ते येऊ राहिले, त्याच्यामुळे मम्मी म्हणली होती श्रावण लागणार आहे आता, तर आजचा दिवस आणि उद्याचा दिवसच खायला आहे, त्याच्यामुळं मग आजच खायचं आणि उद्या खायचं आहे, नंतर काय चिकन खायचं नाही महिनाभर. त्यामुळं मग मम्मी म्हणली होती चिकन आणा, आणलेलं आहे. मग ते आलेले आहे डायरेक्ट पैठण गाडीने, त्यामुळं मग ते काय कुठं थांबले नाही गाडीमध्ये गाडी, त्याच्यामुळं मग आणलं आहे मी. पिया करू राहिली स्वयंपाक, मसाला वाटत आहे ना. अरे आई ते आले. आई आता किती वाजले आई?
आणि चिकण्या चिकण्या परीला, चिकण्या चिकण्या
8 वाजले असते.
साडी तर लय भारी घालून आली आई तू.
परीला आणि चिकण्या चिकण्या परीला, चिकण्या चिकण्या परीला.
चांगली घातली तिने साडी घेतली.
आणि काय आणलंय म्या माहिती का? लाडक्या बहिणीचे पुढे आणलेत खायला. हा अग बाया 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 बाया, का हसायला लागली बाया. आओ, तुला कोडमलं नाही यायला कोडमलं नाही त्यांना म्हणा हाय
मम्मी ते आले आता किती 8, 8:30 वाजलेले.
आई नवं लुगडं नेसून आली पाठी.
बाय. आई नव नव लुगडं नेसून आली.
हे काय पुढे आली?
हवा घ्या बाई, नव नव लुगडं नेसून आली. आबा आबा ये.
पाटीलनी नवीन ड्रेस घातलाय.
हा मग
नवीन कोणता?
अगं बायो.
मला काय करतो?
खायला काय काय आणलं बंपीला मम्मी?
बंपीला त्या चिकण्या चिकण्या परीला आणि चिकण्या हा बघ हे काय, हा बघ पापा की परी आणि हा बघ लाडकी बहीण आणि हा बघ हे बोटात घालायचे पोंगे आणि ही पतंजली आणि मग आपल्या लेकीनी ना ते काय हाऊस फुल का काय कोणचा बंगला ग, हाऊस फुल का काय ग,
हे वथा बरं खाली. वत खाली, वत खाली वत.
रोज
हा रो हाऊस का हाऊस फुल काहीतरी बंगला घेतलाय ते मी मग घर भरणीला गेले होते. हा आता आले.
आता मसाला परतू राहिलो. मसाला परतला का झाली भाजी. मम्मीला त्यांना भूक लागलेली गावाहून आल्यामुळं.
गेला होता काय काय बाय तिकडं घरात.
या काय ब्लॉगमध्ये आज बोलणार नाही आहे.
तो लय बोलत
तिला आज मौन व्रत धरलेलं आहे तिने, काही बोलायचं नाही कोणासंगच.
9%
आणि आई आल्यापासून पोरगी बंपी नसते, आईकडंच आईकडंच राहू राहिली.
म्हणजे असं डोकं मला उघडं पदर.
हाय नाही
त्याला सुंड्या नको म्हणू, भंब्या म्हण म्हण भंब्या.
कोणाला गाडी
त्या लहान पोराला भंब्या भंब्या म्हणावं लागत.
पिया? हा काहीतरी कर ना.
काय आलं? तुम्ही केलं 2 दिवसापासून मला हुमा.
बरं बरं कर स्वयंपाक कर मग.
तेच ना, तुम्ही केलं का मला? नाही ना.
मग तू भांडली ते तो बोलायला आहे का धोरण तुला?
मी कधी भांडले तुम्हाला?
मग
कधी भांडले तुम्ही?
पाणी मागितलं, पाणी दिलं का तो?
नाही दिलं.
हा मग नाही दिलं ना, मग त्याच्यामुळे शांत बस.
हा मग तुम्ही गपचीप बसा.
पाणी मागितलं तर पाणी दिलं नाही तो
हा बरं, नाही दिलं.
पियाला, त्याच्यामुळे आमची किरकिर झालेली आहे.
सगळं टाकायचंय काही?
त्या पद्धतीने कर, काय करायचं त्या पद्धतीनेच कर.
मटन मटन हाडकं त्यांना बघ.
तुझं पीस आलेली थोडंसं राहून दे, 2-3 पीस मला आणि मध्ये लई नको, 2-4 पीस राहून दे, बाकी दे टाकून.
हाडकं हाडकं राहिले.
गॅस का म्हणून असं वाजू राहिला, गॅस संपत आला.
आओ, म्हण ना, चल ना.
आई बसली जेवायला. आई तो एवढं एवढंच घेतलंय
झालं मग जेवले मी.
का मग? एवढं एवढं प्रवासाने हे झालं का तुला?
एक भाकर खाली चुरून.
बरं. पिया थांबली व दारात. मम्मी तो जेवली का?
चला. नाही बाबा अजून. हा, अशी ववी गाईली ग बाई, अशी ववी गाईली आणि शिवच्या आजीन ग बाई, शिवच्या आजीन ग बाई. ढिंचक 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 ढिंचक. हा, अशी येडाई निघली जशी वाटाच्या कडीनी आणि अशी ववी ग गाईली. अगं पडी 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 आणि शिवच्या आजीनी. आणि चला ढिंचक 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 म्हण ना. अशी ववी गायली शिवच्या आजीनी.
थांब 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 थोडी.
बाय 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 बाय. आता ही गाणं.
मम्मीचा आणि तन्नूचा चालला आता डॅन्स. आईचं झालं जेवण. चला आता मी पण जेवतो.
अरे माझ्या हात खरकटत, मला पाणी द्या ना तुम्ही.
हे पा, नवीन स्टाईलचं आलेलं आहे काष्टा ते.
<laughs>
एक मिनिट, पुढून दाखवा, पुढून दाखवा. हाय म्हणता ना, हाय. जेवले का?
हाय.
कधी जेवले? काय खाल्लं?
<laughs>
चिमणी इथं इथं बस बस मोरा करून दाखव पप्पा. इथं इथं बस बस मोरा, चारा खाय बुर उडून जाय.
उडून जा.
अरे माझा चारा.
कोणी घातला तिला काष्टा तसा?
हा, मी घातलं होतं तिला काय
मम्मीने का? लय भारी घातलं.
धोतर होतं ते.
ते पाय ना, मम्मीने घातला तो हात करती.
लय हुशार आहे ती. ए काढी.
अरे पिया चल वर, भूक लागली मला.
पाड पडून.
तर मित्रांनो, आता मी जेवण करतो. पिया, अय पिया, जेव ना.
जेवा तुम्ही.
तुला काय झालं?
भूक नाही मला.
का बरं? खाय ना.
भारी झाली भाजी आहे.
भारी म्हणजे एक नंबर भाजी केली तो.
घ्या मग खाऊन दाखवा इकडं. व्हिडिओ बन एंड करा तुम्ही.
एंड काय आला म्हणजे अजून ब्लॉग राहिला आणि एंड करा व्हिडिओ.
कस काय? काय रात्रभर ब्लॉग काढायचं काय?
कसं काय म्हणजे? रात्रभर मम्मीने त्यांचं जेवण राहिलंय, तो जेवण राहिलंय.
तुला जेव म्हणतोय मी तुझं आत.
चुरून देऊ का?
हा चोरून दी, पण तुला जेवायला काय झालं मला हे सांगा आधी.
अहो मला नाही जेवायचं.
जेव ना सोबत जेव ना आपण. एवढं मोठं ताट मला एकट्याला एकट्याला वाढून दिलं काय तो?
2 दिवसापासून आलं ध्यान तुम्हाला सोबत जेवायचं.
2 दिवसापासून तर पाणी दिलं का प्यायला?
मग कोण दिलं?
कोण दिलं म्हणजे? कधी दिलं पाणी प्यायला तो मला?
बरं मग घ्या खाऊन.
हं?
खाऊन घ्या ना.
खाऊन घेणार आहे मी.
ती रदाळ काळाला केला पाहिलं का? पहा जसं ते गाळ नसतंय का गटरीतला, गटरीतला गाळा नसतोय का तसा रांदाडा केलाय पाहिलं का?
रियांदा नाही, हे असं खायलाच मजा येते माहिती आहे का?
हे असं एवढं
पचन होतं, पचन.
गिळायचं नुसतं.
गिळायचं नाही, थोडंसं चावायचं फक्त.
तसं नाही, मी सांगतो तुम्हाला काय विषय तो.
काय सांग, तिखट लागतच नाही मला.
तुम्हाला तिखट लागाव नाही चावायच्या वेळेस म्हणून रप रप गिळायचंय तुम्हाला.
मला तिखट लागतच नाही. हे फक्त काय साठी केलं मी, थोडं चावायची मेहनत कमी होती आणि गाटा गाटा माणूस थोडंसं चावितं माणूस आणि मग नंतर खातो.
हा, तुम्ही का म्हातारे झाले काय? म्हातारे बुडूक झाले काय तुम्ही?
म्हातारा नाही मी, मग जेवण आहे 16 वर्षाचा.
16? बापरे, जादा म्हणले हो तुम्ही लय.
<laughs> पण विषय काय आहे,
16 नाही किती 11-12 म्हणायला पाहिजे होतं.
थोडंसं चावलं का नंतर गिळीत येतं, म्हणजे कसं भारी लागत.
मग हाय म्हण त्यांना, हाय फॉलो करत जा म्हणा आमच्या चॅनलला. पप्पी देती बा त्यांना, पाहिलं का? होय हो, दोन्ही दोन्ही हाताने पप्पी देऊ राहिली इकडं पण.
पप्पी दे बाळा, पप्पी दे, पप्पी फोनमध्ये ते बघ.
माऊ तू कुणाची आहे?
पप्पा कोणाचे बाळा तू? बाळ कोणाचं आहे?
झुम झाला कॅमेरा. थांब मग.
कोणाचं बाळ आहे? भन्नक करू या आता, भन्नकलं माय माझं.
तुम्हाला दिल्यावर लय हाल होत असते मग.
तर मित्रांनो आता वाजलेले 11:30.
2 दिवसापासून मी मारल्या चक्रा म्हणा ना.
बंपी बंपी झोपलेली आहे, हे बघा. काय
ते म्हणा ना, घड्याळीत वाजले 11, मी मारल्या चक्रा म्हणा ना.
तोच मार चक्रा, मला नाही मारायचे, शांत बस.
अहो ते एक एक नाही का.
तर आता मम्मी ते जेवण करत आहे. मम्मी
हं.
भाजी देऊ का नू?
नाही नाही, भाजी नको. मी भाजी आणली आणि उजूक आणखीन भाकरी आणल्यात बाजरीच्या.
बास होईन का तेवढी भाजी?
हा, तरी तरी घेऊन राहिले. जळकी लागली पण तरी बी खायची आता मटण मटण म्हणून.
बरं.
हा, आणि असं मस्त मटण केलंय. त्याला काय टाकलंय माहिती का?
संडे मसाला.
संडे मसाला.
तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला कसं नाही कमेंटमध्ये सांगा. तर बाय. अंधारात कमी जेवते का?
तुम्ही अंधार करून पीस पीस दिसावणे म्हणून, पीस दिसवणे म्हणून आदर केलाय तुम्ही.
हम्म? मग अशी जेव जेव म्हणलं, माझ्या संग कम नाही जेवली.
तुम्हाला सकाळी खायचंय त्याच्यामुळं
तुलाच नाही पुरं राहिलं.
उरलेलं.